नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तहसील घनसावंगी कार्यालयासमोर दिनांक म्हणजे आज जवळपास पाच दिवस आपले शेतकरी मित्र इथं आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की सरकार शेतकऱ्याला पूर्ण हे दुर्लक्षित करत आहे. आज पाचवा दिवस असून यांचा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता शेतकऱ्यांचा यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तर आपण त्यांच्याशी वैयक्तिक हे करू. बोला आपण शेतकरी.
आज या ठिकाणी माझ्या उपोषणा आहे आणि या पाचव्या दिवसाच्या निमित्तानं मी सर्व आपल्या जालना जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधवांना एक आव्हान करतो. बांधवांनो, हा काय एकट्याचा लढा नाही माझ्या, तर जवळपास आपण पंधरा ते वीस लाख शेतकरी या जालना जिल्ह्यामध्ये आहोत. आपल्या विविध प्रश्नासाठी या ठिकाणी मी मागील पाच दिवसापासून उपोषण करतोय, परंतु जिल्हा स्तरावरील जे प्रशासन आहे त्या प्रशासनाने आणखी या उपोषणाकडे डोकूनसुद्धा पाहिलं नाही. त्यामुळे आपल्याला एक आग्रहाची विनंती आहे, आपण ज्या ज्या गावात असाल, ज्या ज्या तालुक्यातले असताल त्या त्या तालुक्यामध्ये येणाऱ्या दोन दिवसामध्ये आपण पुढे तहसीलदाराला किंवा पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन विविध प्रकारच्या आपल्या मागण्याच्या समर्थनार्थ तुम्हाला जे जे काय करता येईल ते करा. परंतु आज एक दुर्दैव वाटतंय की या ठिकाणावरून अनेक शेतकरी बांधव येतात जातात, परंतु इतका महत्त्वाचा विषय असताना देखील या ठिकाणी येत नाहीत. परंतु आज आपण बघू शकता की भरपूर प्रमाणामध्ये विविध आमच्या घनसावंगी तालुक्यातून विविध गावामधून काही शेतकरी बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेत. खरोखर अशा शेतकरी बांधवाचं म्हणावं तेवढं कौतुक करावं वाटतं. अशा शेतकरी बांधवामुळेच आपल्याला कुठं ना कुठं तरी जागरूक शेतकरी बांधव आहेत यांच्यामुळेच कुठंतरी आपल्याला न्याय मिळेल असे मला या ठिकाणी वाटतंय. तरी काही दिवस आपलं आणि हा सत्याग्रह चालूच राहणार आहे, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त आपली एकी दाखवण्याची गरज आहे. त्यामुळे येणाऱ्या उद्या आणि परवा दोन दिवस प्रशासकीय सुट्ट्या असल्या कारणामुळे आपण आपली ताकद या ठिकाणी येऊन दाखवावी. त्याचबरोबर सोमवारी प्रशासनाला या ठिकाणी आपल्या उपोषणाची दखल घ्यावीच लागेल, म्हणून आपण मोठ्या संख्येने जिल्ह्याभरातून या ठिकाणी यावं हीच आपल्याला एक आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे. जय जवान, जय किसान.
महात्मा गांधीचा, महात्मा.